गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा आपला विषय आहे चातुर्मास. चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासमध्ये आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोणत्या सेवा केल्या पाहिजे, या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आपल्याला खूप वाटतं की माझे डेली रुटीन चेंज व्हावं, मला ही सवय लावायची आहे, मला हे चेंज करायचं आहे, मला ते चेंज करायचं आहे, पण आपण फक्त म्हणतोच आणि त्या पाठीमागे दिवसामागून दिवस निघून जातात, महिने निघून जातात, अगदी वर्ष देखील निघून जातात, पण आपल्या हातून त्या गोष्टींची काही रुटीन लागत नाही. तर बघा, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात तुमच्या डेली रुटीनमध्ये काही नवीन करायचं असेल, काही चांगल्या सवयी लावायच्या असेल, एखाद्या सेवेला सुरुवात करायची असेल, तर चातुर्मास हा अतिशय उत्तम आणि अतिशय पवित्र असा काळ आहे. कोणतीही गोष्ट जर आपण संकल्पयुक्त केली ना, तर ती गोष्ट आपल्याला करावीच लागते आणि मग त्यासाठी आपलं मन तयार झालेलं असतं, आपलं शरीर तयार झालेलं असतं आणि आपण त्या दिशेनेच कार्य करू लागत असतो. म्हणून कोणतीही सवय लावण्यासाठी, कोणतीही चांगली असो किंवा वाईट सवय असो, ती लागण्यासाठी आपल्याला कंटिन्युअस ती सवय, त्या गोष्टी एकवीस दिवस तरी सलगरित्या कराव्या लागतात, म्हणजे आपली ती रुटीन पडून जात असते. म्हणून सांगते, चातुर्मास म्हणजे हा स्वतःला घडवण्याचा देखील एक पवित्र काळ आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण की या व्हिडिओत मी तुम्हाला खूप साऱ्या सेवा सांगणार आहेत आणि काय काय करायचं ते देखील सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींची छान माहिती मिळेल. आणि अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. काय आहे चातुर्मास? चातुर्मास म्हणजे आहे चार महिन्याचा काळ, जो आषाढ महिन्याच्या एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या म्हणजेच देव उठणी एकादशीला समाप्त होत असतो. तसंच आषाढ शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतच्या कालावधीला म्हणतात चातुर्मास. त्या व्यतिरिक्त आषाढ पौर्णिमेपासून म्हणजेच आपली गुरुपौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेच्या कालावधीपर्यंत जो काळ असतो त्याला आपण म्हणतो चातुर्मास. आता चातुर्मासाचं काय असतं तर बघा, म्हणजे मनुष्याची एक वर्ष तर ही देवाची एक अहोरात्र असते. या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि त्यामुळे या काळात कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य आपण करत नाही, जसं की गृहप्रवेश, ग्रहशांती, त्याच्यानंतर लग्न कार्य, एखादी गाडी नवीन घेणे, घर नवीन घेणे, अशा कोणत्याही गोष्टी आपण या काळामध्ये करत नाही. इन शॉर्ट, शुभ कार्य या काळामध्ये केली जात नाही. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली मनुष्याची एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते, म्हणजेच दक्षिणायन ही देवाची रात्र असते तर उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. तर आपल्या हिंदू धर्मकल्पनेनुसार चातुर्मास हा आषाढ शुक्ल चतुर्दशीला सुरू होतो आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालत असतो.
आता हे महत्त्वाचे चार महिने कोणते तर आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक महिन्यातले काही दिवस. तर या महिन्यात भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची असते, त्यांचं नामस्मरण आपल्याला करायचं असतं. जितकी जास्त होईल तेवढी जास्त आपल्याला चरित्रांचं पठण करायचं असतं. त्यानंतर तुम्ही मंदिरात जाऊन तुम्ही असं एक स्वतःला व्रत करू शकता की मी रोज सकाळी उठून महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांना जल अर्पण करेल, जल अभिषेक करेल, त्यांचा दर सोमवारी जल अभिषेक करेल आणि रोज तर मी त्यांना जाऊन आवर्जून जल जल अर्पण करेल. किंवा तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जा, तुम्हाला जे वाटेल, तुमच्या ज्या इच्छा असेल आणि तुम्ही ज्या देवाला मानत असाल तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टी या चातुर्मासामध्ये करू शकतात. तर बघा, या महि या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्ही करू शकता, जे अतिशय प्रभावी असं विष्णू सहस्त्रनाम आहे. आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा राहतोच. मी तुम्हाला नेहमी सांगते की नवऱ्यामागं बायकोला जावंच लागतं, जिथे नवरा तिथं बायको असतेच. आणि म्हणून ज्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये महालक्ष्मीचा वास हा असतोच. महालक्ष्मीचा वास असणं म्हणजे काय, का खूप पैसा असणं असंच असतं का? तर नाही. आपलं आरोग्य, आपल्या घरातलं सुख, शांती, समाधान, आपल्या घरातला एकोपा, ही हा हे सगळंच म्हणजे महालक्ष्मीचा आशीर्वादच आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे आजकाल तर बघा, धन संपत्तीपेक्षा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिलीचं एकत्र वातावरण आणि आपलं आरोग्य, ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. कारण की आजकालच्या ह्या अशा जीवनामध्ये फॅमिली एकत्र असणं ही फार गरजेचं झालेलं आहे आणि फा आणि एकत्र अस असायलाच पाहिजे. त्यामुळे आपलं मानसिक, शारीरिक आयुष्य, आरोग्य चांगलं असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य असतं. आता चार महिन्याच्या या कालावधीमध्ये कुणी बघा एक दिवस जेवण करतं तर एक दिवस उपवास पकडतं, किंवा एक वर्णी जेवण करतं, किंवा एकच धान्य खातं चार महिन्यापर्यंत, किंवा चार महिने कोणी उपवास करत असतं. याने काय होतं तर जसं पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती ही कमी झालेली असते, त्याच्यामुळे जेवढा आपण आहार कमी घेणार आणि जेवढं आपण फळं खाणार तेवढं आपलं शरीर स्वच्छ होणार, आपलं मन चांगलं राहणार आणि आपलं आरोग्य देखील यामुळे चांगलं असणार. मी तुम्हाला सांगितलं की चातुर्मासामध्ये फक्त धार्मिक कार्य तर आपल्याला करायचीच आहे, दान करायचं आहेच आपल्याला, पण त्यासोबत आपल्याला आपल्या शरीराची सुद्धा शुद्धता करायची आहे, आपलं शरीर आपल्याला चांगलं ठेवायचं आहे. म्हणून ह्या चातुर्मासामध्ये खूप लोक असे व्रत करतात जे उपवास करतात चार महिने, कुणी एक वर्णी अन्न खाणार, अशा प्रकारचे भरपूर व्रतवैकल्पे असतात. तर बघा, आता या चार महिन्यामध्ये आपल्याला करायचे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं विष्णू सहस्रनामाचं पठण रोजच्या रोज तुम्हाला करायचं आहे. आतापर्यंत मी खूप वेळा म्हटले असाल की नाही मी आज सुरू करणार, मी उद्या सुरू करणार, पण असे दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले, पण आपण काही सुरू करत नाही, कारण की आपण त्या गोष्टीसाठी वेळच काढत नाही. जसे जिथे जिथे इच्छा असेल ना तिथं वेळ हा निघतो म्हणजे निघतोच.
तर तुम्ही आता संकल्प करा की मी रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तरी घेईल किंवा एक वेळा विष्णू सहस्रनाम तरी घेईल किंवा दुर्गा सप्तशतीचे मी दोन अध्याय तरी वाचेल किंवा स्वामीचरित्राचे मी तीन अध्याय तरी वाचेल. मी रोज एक माळ का होईना जप करेल, अकरा माळ का होईना जप करेल. याने काय होईल, आपलं जे काही पाप असतं, आपल्या हातून कळत न कळत काही गोष्टी घडतात ज्या आपल्याला कळत कळतही नाही आणि आपण त्या मुद्दामून करतही नाही, पण असं जे कळत न कळत जे पाप आपल्यावर जमा झालेलं असतं ते या आपल्या सेवेतनं कमी होतं, त्याचा प्रभाव आपल्यापर्यंत येत नाही. आणि जेव्हा आपण स्वामींच्या स्वामी सेवेच्या मार्गात आहोत तर स्वामी तर आपल्याला अलगद त्यातून बाहेर काढतात, अगदी फुलासारखं आपल्याला त्यातून बाहेर काढतात. म्हणून आपले कर्म आपण जाणून बुजून तर वाईट कर्म करतच नाही, कोणीच करत नाही जाणून बुजून वाईट कर्म. सगळ्यांकडनं कळत न कळत चुकूनच होतं, पण चुकून झालेले जे वाईट कर्म आहे, जे पाप आहे, ते आपण केलेल्या या सेवेतनं, आपण केलेल्या या दानातनं, आपण केलेल्या या सगळ्या चांगल्या गोष्टींमधनं ते नक्कीच कमी होतं, नाहीसं होतं. त्याचा प्रभाव जितक्या जोरात आपल्यापर्यंत येणार असतो तो खूप कमी प्रमाणात आपल्यापर्यंत येत असतो. म्हणून सांगते की हा पुण्यकर्म करण्याचा काळ आहे. आपण जसं की बँक बॅलन्स ठेवतो आपला, तसा पैशाचा, तसा आपल्याला आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स या चार महिन्यामध्ये जमा करायचा आहे. भरपूर सेवा करायची आहे. तुम्हाला नाही काही सेवा जमल्या ना, काही हरकत नाही, तुम्ही नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिदम प्रसिदम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या नारायणाच्या मंत्राचा जप करा. अगदी भरपूर मंत्र आहेत. त्यानंतर कुबेर कुबेर मंत्र आहे, नवार्णव मंत्र आहे, गणेशाचा मंत्र आहे, तुमचा गुरु महाराजांचा मंत्र आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचा मंत्र आहे. असे अगदी भरपूर मंत्र आहे. तुम्ही कोणत्याही एका मंत्राचं रोज नामस्मरण करा. ओम नमः शिवायचं नामस्मरण करा, पण नामस्मरण करा. याने तुमचं मानसिक शारीरिक आरोग्य चांगलं राहील. तुम्ही स्वतः स्वतःला उत्साही फील करशाल. त्यानंतर तुम्हाला कोणताही कामं करण्याचं जीवावर जीवावर येणार नाही. आपण म्हणतो हे पावसाळ्याचे दिवस आहे, अंगावर घेऊन झोपून राहावं असं वाटतं, हे करू वाटतं, पण नाही. या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जास्तीत जास्त आपल्याला पुण्यकर्म करायचे आहे, दान करायचं आहे, धार्मिक स्थळांना भेट द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही या या चार महिन्यात सत्यनारायण देखील करू शकता. कोणी कोणी तर रोज सत्यनारायण करतं पण, आणि कोणी दोन दर पौर्णिमा सत्यनारायणाची पूजा करत असतं. सत्यनारायणाची पूजा केल्याने काय होतं तर आपल्या घरावर भगवान श्री श्री विष्णूंचा, माता महालक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, आपलं घर पवित्र होतं, घरातल्या मुलांवरती आपले चांगले संस्कार पडत असतात. त्यानंतर त्यानंतर जे आहे पंचमहायज्ञ. तुम्ही रोजच्या रोज जर तुमच्या घरात सायंकाळी पंचमहायज्ञ, काही नाही, पंचमहायज्ञ म्हणजे खूप मोठं काही नाही आहे. पंचमहायज्ञ म्हणजे फक्त आपल्याला अग्निकुंडामध्ये चार गौऱ्या चार गौराचे तुकडे ठेवायचे आहे, कापुराची वडी जो जाळायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गावरान तूप आणि तांदूळ मिक्स करून ती आहुती आपल्याला त्या अग्नीला द्यायची आहे. याने काय होईल तर आपल्या घरात जी निगेटिव्हिटी आहे, जी दरिद्रता आहे ती दूर जाते, आपले वास्तू पवित्र होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदत राहते. तर बघा, छोट छोट्या गोष्टी आहेत ज्या केल्याने त्याची खूप मोठी प्रभावी प्रभाव आपल्यावर पडत असतो, पण त्या करणं फार जरुरी असतं आणि ते करायलाच फार वेळ लागत असतो, योग लागत असतो आणि तो योग काही येत नाही. म्हणून चातुर्मासामध्ये संकल्प करा की मी नाही, मी या चातुर्मासामध्ये पूर्ण चार महिने मी ही गोष्ट करेल. आणि बघा, चार महिने काय, मग जेव्हा तुम्हाला चार महिन्यात जर तुम्ही ही गोष्ट रोज केली तर तुम्ही ती वर्षभर करणार म्हणजे करणार, हा माझा विश्वास आहे. त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की रोज तुम्ही उठल्या उठल्या सगळ्यात आधी अंघोळ करून सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही सूर्यनारायणाला दर्शन केलं आणि अर्घ्य दिलं आणि त्यांना प्रार्थना केली की माझा आजचा दिवस हा असाच उत्साहपूर्वक जाऊ दे, आलेल्या प्रत्येक संकटाला मला सामोरं जाण्याचं बळ द्या, शक्ती द्या. जर तुम्ही सकाळीच उठून ही प्रार्थना देवांना केली तर बघा तुमचा तो रोजचा दिवस कसा जातो आणि तुम्ही कशी कामं करतात, तुम्ही कसे ॲक्टिव्ह राहतात. हा माझा विश्वास आहे. ह्या गोष्टी मी माझ्या डेली रुटीनमध्ये करते आणि मला त्याचा खूप प्रचंड अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला एवढं तळमळीने सांगत आहे की तुम्हीही हे ह्या गोष्टी करा. खरंच चातुर्मास हा स्वतःला घडवण्याचा खूप महत्त्वाचा असा काळ आहे. म्हणून यात तुम्ही मी सांगितलेल्या सेवा करा. आवडलंच तर मी आणखी एक व्हिडिओ बनवेल की त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी सविस्तर प्रकारे मी सांगेल. तसंच मी गुरुचरित्राचं पारायण करा, स्वामीचरित्र वाचा, नवनाथ ग्रंथसार पोथी वाचू शकता, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, दुर्गा सप्तशती, पंचमहायज्ञ अशा भरपूर सेवा आहेत ते तुम्ही करू शकतात. तर यापैकी तुम्हाला जी सेवा कम्फर्टेबल वाटेल, जी सेवा तुम्हाला वाटेल की माझं काम, माझा वेळ मॅनेज करून मी ही सेवा आरामात करू शकते, तुम्ही ती सेवा करा. नाही पण यातलं काही जमलं तर रोज रात्री झोपण्याच्या आधी दहा मिनटं का होईना किमान अकरा माळी जप करा. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळी जप करा. बघा तुमचं आयुष्य किती बदलेल, तुमचं रुटीन किती बदलेल. फक्त करून बघा. ह्या गोष्टी एक नाही एकवीस दिवस करून बघा आणि तुमचं लाईफ बघा किती चेंज होईल म्हणून. तर बघा, आवडली असेल माहिती तर फक्त ऐकू नका, शेअरही करा आणि स्वतःमध्ये ह्या गोष्टी आणा. पण तुम्ही स्वतः ह्या गोष्टी करासुद्धा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के फरक जाणवेल म्हणजे जाणवेल. चला तर मग माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.